भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे वंचित बहुजन आघाडीची आज बहुजन अधिकार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. साकोली हा नाना पटोले यांचा मतदारसंघ आहे आणि नाना पटोले हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. यांच्या या मतदारसंघात बहुजन वंचित आघाडीच्या वतीने ही पहिली सभा लोकसभेच्या माध्यमातून होत आहे. लोकसभा निवडणुकीचा बिगुल अवघ्या काही दिवसातच फुंकला जाणार आहे. त्या निवडणुकीची पार्श्वभूमीवरच आता या प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून साकोली येथील या सभेची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. जवळपास 60 ते 70 हजार लोक या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. या सभेच्या माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर आपला एखादा नवीन उमेदवार तर जाहीर करणार नाही का, अशी भूमिका देखील सर्व नागरिक त्या भूमिकेची वाट बघत आहेत. लोकांमध्ये उत्सुकता आहे की प्रकाश आंबेडकर हे या महाराष्ट्रातील आघाडीमध्ये सहभागी होतात की नाही होत, ज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी असा जो पक्षांचा तिसरा गट, शरद पवारांच्या व्यतिरिक्त जो तिसरा गट आहे तो प्रकाश आंबेडकरांचा सहभागी होणार की नाही होणार या गोष्टीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. त्यातच आता प्रकाश आंबेडकरांनी काल अकोल्यातून आपली निवडणुकीसाठी थेट रिंगणात उतरणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यानंतरच 48 या लोकसभा क्षेत्रामध्ये त्यांचे उमेदवार उतरतात का याकडे सर्व नागरिकांचे आणि पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागले आहे. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.